अरे हो,
आणि हे ना इकडं खूप पसरलेलं आहे हा डॅम.
टमाटे घ्या टमाटे. आम्ही चाललो आता कुठे?
अश्विनी आंटीच्या बर्थडेला.
अचानक भयानक प्लॅन झालाय अश्विनीच्या बर्थडेचा, त्यासाठी
आणि त्याच्यानंतर एक सरप्राईज आहे, कुठे चाललो आम्ही.
हम्म, त्या- आहे काय
पन्नास टक्के डिस्काउंट आहे, सकाळी जा म्हणून.
बरं. अशा प्रकारे अश्विनीने आम्हाला बर्थडे पार्टी दिली आहे. आता आम्ही कुठे चाललो?
Farm house Kashyapi dam.
अश्विनीच्या कश्यपी डॅमला फार्म हाऊसला चाललोय आहे. तर बघूया आईचा फार्म हाऊस कसं आहे. हो की नाही? चला.
Let's go.
हा? एकदम जागृत देवस्थान आहे.
हां हां हो का?
नदीच्या काठी आहे ना कुठेतरी?
नदीच्या काठी आहे. हो हो.
जय जय मल्हार. हो, दिसतंय का? रस्ता क्लोज कर जरा. ओय अवनीश, हेमांगी, रुक जा रुक जा.
हा डॅम आहे ना.
वाव, मस्त ना?
पोरांना थोडस फील.
कोण मामा मामा करतय? हा ये प्रिन्स ये.
मी मम्मा मम्मा करते.
काय, आजा आजा, ये लवकर.
म्हणजे तुमचं चप्पल का पॅन्टी फोल्ड करा, पॅन्टी फोल्ड करा.
काय ग पा पण जा उतरायला हे नाही ना असं मग
आहे ना त्या साईडला आहे. मागे जायचं का हो?
म्हणू म्हणू नको.
हो, मागे जायचं.
नको का दुपारची वेळ.
मम्मा, आतमध्ये फिश आहे. ते एवढ्या कोपऱ्याला मध्ये आपल्याला ना.
मला पाण्यात उतरायचंय का? खरंच काय एवढं काय खोल नाही ते, खोल नाही.
रसिका,
हे बघा माझ्या नाशिकचं पाणी.
<laughs>
तेच आम्हाला प्यायला येतं, तिथेच आम्ही पाय टाकतोय.
ते लिंक टाकलेली आहे ना.
ते तिकडे बघ ना, ते कपडे धुत आहे तिकडे. तू पाय टाकते ते तिकडे कपडे धुत आहे.
कुठे ग? हा, त्या साईडला ना.
<laughs>
पहिले आमच्या गावात कोणीच येत नव्हतं, म्हणजे असं कधीच कोणी हे डॅम होतं पण एवढं नव्हतं. फक्त इथं पहिले ना एक काश्यपी म्हणून नावाने इथं ना हॉटेल झालं, म्हणजे लोकांनी बघायला लागलं नाही सुरुवात झाली ना.
आरवी, हेमांगी.
कारण हे ना इकडं खूप पसरलेलं आहे हा डॅम.
हा.
हा, तर ते मग तिचे पप्पा ओरडतील, म्हणशील माझ्या
अश्विनी,
शेवाळ नाहीये, खचखच नाहीये.
पोरीला. हा
बर्थडेच्या दिवशी नको उद्योग करू, बाहेर निघ चल.
का हो
काय आलं?
येते म्हणे. यांना तेच म्हटलं, असं प्रॉपर असं आपण इकडे जेवायला आलो असतो.
त्यांना विचारतो रस्ता आहे का मला.
हो ना, मस्त होतं इथे उलट. इथे नाही का जेवणाची सोय? नाही आहे?
आहे, व्हेज नॉन व्हेज दोन्ही आहे.
अरे यार, मग यायला होतं आपण इथेच.
प्युअर नाही.
इथे राहण्याची पण सोय का? नाही ना?
नाही नाही.
जो नख दुख अडकला मग
काय केलंस?
येतात बसता. माय गॉड, अरे त्याच्यात सीट फसलं पाहिजे.
ये दिवस हे त्याला हे ना, हे त्याला डब्ल्यू ना, इधर इधर डाल दो उसको.
अरे बसलं पाहिजे ते.
हाँ, डाल उसको. हाँ, आजा पीछे.
हा, असं फिक्स बस, त्याच्यातून तू खाली नाही होणार.
हाँ, बस मागे सरक मागे.
कम्फर्टेबल आहे, हे का नाही होते?
हा बघ ना, मग ते सीट
हा, मग ते तिथे बसता येत नसेल.
ते कमी आहे ना,
तरी छोट आहे तरी बसलं.
अरे बस इकडे.
ए, तू बस ग इकडे. नाही का?
ते कमी आहे.
नाही, मी
अगं, इथे बसता येत नाही कम्फर्टेबल.
मी याच्यावरनं पडत होती.
हा बरं ते
हा, अच्छा, अशी गडबड आहे,
हा, बरं, ते कम्फर्टेबल नाहीये ते.
मग त्याचं तुझं झाल्यावर त्याला दे बसायला.
अशी गडबड आहे.
बैस बघून बसून बघ.
कर चालू चालू.
हा, आरवीला बसू द्या आधी.
हा, असं काहीतरी प्रॉब्लेम आहे.
जम्प करून बस.
जंप मार जोरात.
अगं, ते डायरेक्ट असं होतंय ना.
हा ठीक आहे, काय पडणार तर नाही. जमतंय का?
ठीक भैया, बाईने आधीच सांगावं ना, माणूस मस्त केस धुतले असते छान.
नाहीतर काय, मी पण केस नाही धुतले तशीच.
मला खूप राग येतो मला असं.
हे बघ, हे बघ, घ्यायची तू.
हा, बस एवढंच बाकी आहे.
तिला अशी उलटी करून बुचकून कर डायरेक्ट.
मला बुचकळून का शॅम्पू विम्पू लावून दे.
कसं कसं
नाही, आणि शॅम्पू लावून दे असं छानपैकी केसांना.
असं असं परत असं झालं.
मग मस्त मी जीन्स घातली असते ती. काय मध्येच पोपट करते हिला.
सरप्राईज.
नाही, जाऊ ना, वरतीच जाऊ, चला.
चला,
मस्त आहे का इथे यायला एकदा?
हो.
आम्हाला चुकलं जेवण, म्हणजे हा भागच माहित नाही
तुम्ही नव्हते आले का?
इथे बनवून पण देतात रसिका, मटन बिटन घेऊन यायचं.
हो. वाव,
हो, बनवून देतात. या सगळ्या हॉटेलला ती स्कीम आहे, मासे मटण काही घेऊन या, येऊन बसलेला ते सगळे खिडकीतनं बघताय त्याला.
सही ना.
याने फटाके नेऊन दिले.
कशात?
वा, बिबट्या आमच्या पट्ट्यात आता गिरनार म्हण, आपण ज्या गावात तिथे म्हणत होतो ना खंडोबा,
बिबट्या.
हम्म.
पायी पायी जाऊ आता आपण.
अजून तर खूप चढायचंय, नाही चालायचंय ना.
हे काढ ना हेच.
हम्म, काढ ना. हा रेड वेल्वेट आहे आणि हा काय चॉकलेट काहीतरी सांगेल.
ट्रफल आहे का?
नाही, ट्रफल नाही मिळाला, तो म्हणे एक तासाने येणार. त्याला एक तास कोण थांबेल ना.
थांब, हा उचलत अश्विनी.
हा, उचल आणि ठेव तिथे.
दोघंचे दोघे हातशे.
थांब, मला उचल.
हम्म.
हा हिचा हार्ट एक आणि एक हिचा हार्ट आहे.
ऍक्च्युली हा मी हातात घेतलाय लाल.
कोणता हा वाला का? मग तो तुझा हार्ट.
ए, मला तिकडे जाऊ दे ना.
तुझं हा.
उठते का जरा? मी शूट प्रिन्स इकडं ना.
मी पण उठते तोपर्यंत तुम्ही फोटो काढून घेतो. एक सुंदर.
हे रसिका, चांगला स्पॉट आवडला मला.
हम्म.
आम्हाला माहित होतं म्हणून तुम्हाला बोललो ना सुट्टी टाका.
इथेच होतो का? जय हार्टसे.
अहो तुम्हाला
मग इथे जेवायला आलो असतो ना तिथे थांबण्यापेक्षा.
हा, उगाच तिथे जेवलो आपण.
नाही, आम्हाला काय वाटलं,
हे बघ, नेक्स्ट टाइम काय करू या
हा.
आम्हाला काय वाटलं तुम्हाला आवडतं का नाही इकडे काय माहित नाही
बर का श्वेता,
अहो, मला ते अशा आवडत धाब्यावर आवडतं.
म्हटलं,
श्वेता पुढल्या वेळी आपण आपल्या दोघींचा डबा बनवून आणू, तुम्ही मस्त इथे नॉनव्हेज खा, कारण
म्हणून आपण
हा, चालेल.
यांचं किचनचं मला काही खात्री नाही.
हा,
हा बाबा.
आपण आपला डबा घेऊन ते सांभाळ, आताच नाही
ठीक आहे, तुम्ही तुमचं जे हा तुम्ही ते
पिकनिक तर खूप भारी आहे.
नॉनव्हेज खायचं आपल्याला.
जेवण बनवून आणा तुम्ही तुमचं.
पिकनिक खूप भारी. तुम्हाला इकडं आता तुम्हाला जर बघायचं असेल ना तिकडे अजून तुम्हाला धरणाच्या जवळ घेऊन जातो, एकदम भारी. तिथं त्या म्हणजे माझ्या घरचे पण म्हणजे धुण्याला याला त्याला सगळे म्हणजे घरचे नाही
गाडीत डायरेक्ट
हा, आलं लक्षात.
म्हणजे
आज गडबडलेलं आहे.
कपडे धुवायला जातात तिथे.
जातात तिथं लोक, हा लोक जातात तिथं सगळे.
हा, राईट, आलं लक्षात. हम्म.
ते एकदम जवळ आहे, ते एकदम चांगलं आहे.
काय भा- मस्त म्हणजे मस्तच वाटतं एकदम.
ये रे अवनीश.
हो मी तेच सांगतो ना,
माझे पण
हा ना तुला.
इकडे ना अजून तर पूर्वी आता हे जरी रस्ते
हा.
तरी अजून आमचं डोकं चाललंय इथे मिसळ तरी सुरू करू.
एकदम भारी होतं. हा.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ashwini, happy birthday to you.
हे हा पण.
हा, तर मग तो कट करूया आता.
आपण हॅपी बर्थडे.
हो मग. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ashwini, happy birthday to you.
Thank you, thank you. थांबा, आता मी तुम्हाला भरवतो. सगळे मलाच खाऊ घाला तुम्ही चॉकलेट तिघांना तीन.
नाही, स्पॉट मस्त आवडलं मला. संध्याकाळी मजा येईल पाच सहा वाजता.
हो, संध्याकाळी खूप भारी.
एकदम गार हवा सुटेल.
हो.
हो.
उन्हाळ्यात यायला पाहिजे आणखी.
हा.
उन्हाळ्यात एवढे मजा नाही राहत. म्हणजे
एवढं पाणी नाही राहत.
एवढं पाणी पण नसेल ना.
पाणी कमी होऊन जातं कारण की
सर्वांना. घे. बार बार दिन ये आए, बार बार ये गाए, तुम जियो हजारों.
लावू का गाणी?
आंटी, आता मम्माला लावा.
काय संबंध मम्माचा? ज्याचा बर्थडे त्याला मेकअप करायचा असतो. मागच्या तिने मेकअप केला होता.
मी केला होता.
हो, माझा.
हे बघ, पोरं पण चान्स मारून घेत आहे.
यार, आपला स्पीकर तरी आणायला पाहिजे होता.
आता तुम्हाला एक एक आठवलं ना?
नाही, असा आलं नंतर.
खरंच आणायला पाहिजे होता इथे, म्हणजे गाजून सोडला असतं ना.
आयुष का
मुळे बोल. हो ना, तुझी लय खावी होती, मजा आली असती.
अरे वा. हम्म,
ये ना कमी दे ग.
हा,
तो एकच सगळ्यांच्या हातात द्या आणि आता एवढा भरवू नको.
अरे, हालायला लागलं.
ओ गप्प बसा. मी पण घाबरले.
कॅमेरा चालू रेकॉर्ड व्हायचं ना?
तेव्हा पण म्हणत होते, अगं रसिका, रे, अरे, आई मला ते रसिका, अगं कालच हवा भरली, पण तुला वाटतं का गरज अशी हवा भरावी?
हो ना, मलाही ते
मी सिरियसली म्हणे, अगं एक साईड दाबलेली वाटते.
हे घ्या अंश.
घे भाऊजी, भरा तुम्ही.
हो.
आम्हाला. सहीच वाटतं ना एकदम.
पूर्ण डोंगरात.
काय तिथे?
एक देवस्थान आहे.
हा.
पण पूर्ण डोंगरात.
ते आपण खंडोबाला जाऊया.
मागून मी तुला दाख- बघितला रस्ता तुम्ही तिथनं?
नाही.
डायरेक्ट गाडी जाते वरती.
अरे मग ते चढ असेल ना तिला खूप. छान वाटत ना याचे.
ही माझी सगळ्यात भारी.
अरे थांबा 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 यार.
ते काकांनीच आहे. ही म्हणजे आमची जमीन होती, ज्या माणसाला विकलं ना आम्ही, त्यांनी मग त्या काकांना विकलं त्यांनी. ही पण आमची जमीन.
चल रे.
तुमचा बोंबाट एक का दोन येतो?
अं, आता बघावं लागेल आता आम्हाला, कारण की
असे आणि आपले सगळे खडे मसाल्याचे झाड लावलेले.
हा
हम्म, सगळं अगदी तेज पान सगळं सगळं मसाल्याचे झाड.
बापरे,
हजार आठ कुठला कोळपी आज कोणता तरी मोकळा आहे.
एक
आता ह्या वर्षी करायचं नाही.
मोकळा आहे. हळू रे हळू, पाय ना दाबत चालायचा प्रिन्स, दाब, पायावर जोर द्यायचा चालताना कधी पण.
फार्म हाऊस चल
हम्म.
हा चल.
बस.
इथे इथे वरती जायचं प्रिन्स आपल्याला, पाहिजे वरती.
हा, आणि त्याच्याही वरची पण जागा ती लोकांची.
ही टोटल सहा एकर जागा आहे.
ए हे ख- हळू बर का, आपण इथे ना विहिरीत कासव सोडलंय, आवाजाने ते खाली जाईल.
ये मी चढली पहिले. कोच कॉक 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 cock. Prince कोड्या बघ. कोच cock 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 cock. तू काय करते हेमांगी?
इथं
पकडते?
पकडायचंय.
अरे का केवढे भारी आहे.
हे ही काहीच घाबरत नाही बघ.
ए तिची पर्स सोड तू,
नाही अगं, त्यांच्याकडे होत.
निडर आहे.
हो ना.
तिची पर्स सोड.
ती बोले ना तिचा.
पकड मम्मा.
ए गो, माझ्याकडे नाही लाड.
इकडे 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 इकडे.
होय होय, नो नो नो.
ते दिवस ते छोटे पिल्ल बघ.
कोणाचे? ए किती क्यूट आहे बघ ना प्रिन्स, इकडे लवकर हे बघ.
त्यात चावतील बरं का
काय
नाही नाही का.
पिल्लांना, पिल्लांना पाहून.
सुट तिच्या अंगावर, सुट.
नाही मी कोंबडा नाही.
गेले भाऊ घे घे घा खा खा चीची गंदा.
शी शी शी. हा
अरे ओ
बघा वांगे किती छान छान आले ते बघा वांगे.
चला.
ही हे पूर्ण वांग्यांचंच आहे का ग?
हो, हा पूर्ण वांगी.
ओके.
ज्यांच्या आत नाही ना
काय बरकटलेले असतात.
त्यांच्या जवळच कुत्रे.
ज्यांची आत्मा प्युअर असते ना त्यांच्या जवळ कुत्रे येतात.
हा
त्याजवळ आलं मी म्हणते तुमचा आत्मा प्युअर आहे.
अरे आलं मग ज्यांनी ठेवले त्यांचे.
छान आहे ना हे, मला तोड आहे.
आपण मोठे मोठे बघून घेऊया ना. काय पाठी आण काही.
ही बघा वांगी किती छान वाटतात.
ये
स्वतः तोडायला मजा येते ना पण.
हम्म, चला.
जाऊ द्या.
हा ना तर हे बघ मी पकडते.
कुठेतरी त्या गाडीवर नको तोडायला.
मोठे मोठे फ्रीज मध्ये मम्मीला, श्वेताला, तुला, मला. आता दोन वांगे होतात रसिका, हातपाव घेते त्या चार बसतात, दोन केले आणि दोन फ्रीज मध्ये आहे.
एक काम कर आता, पाय धुवून
ते फक्त ग्रेव्ही खातात.
जा धुवून घे.
तो पण आहे. हळू बघ ते तुझ्या जवळ पण आहे तिकडे बघ.
हे बघ हे
हा हे पण मोठे.
तेच नाही खाली. हा हे बघ इथे पण आहे.
कसं तोडतात ग?
वा वा.
ही बघा वांगी
आजी ससे कुठे आपले? ससे ससे
इकडे मोठे मोठे आहेत बघ इकडे.
नेले? एक उरला होता का? अण्णांनी नेला का बंटीने नेला? हो
ए बघ
आजी मांजरीचे पिल्ल हो.
बांट्याने याला
अ, आम्ही होतो तेव्हा बघितलं तुला सोमनासोबत.
तेव्हा होत.
मला पाणी दे रे मला.
चल आपण पुढे जाऊ. जाऊ ना अजून पुढे.
एक आपल्या शाळेतले त्यांना पाहिजे जागा तीन तीन चार एकर पाहिजे.
किती छान वांगी आम्ही तोडली बघा. ही आहे अश्विनीच्या मळ्यातली वांगी.
या साईडला पाहिजे.
हीच ते अश्विनी डोळे पुसते ना, हीच ते ही तिची वांगी.
तुम्ही बघितलं ते नाही का पेट्रोल पंप होते बघा दोन. आणि राज ठाकरेचं ते दोघे तिथं चालू आहे काम.
ऊन लागतंय ग.
हा ऊन किती पण मस्त मजा येते ना आपण तोडतो तर.
ते म्हणतात राज ठाकरे चालू आदिवासी चालू काय
चल
मला तर वाटतं हिचा तुझा पहिलाच एक्सपिरियन्स असेल हा.
आदिवासी त्यांना आदिवासी
हा पहिलाच आम्ही
हो एक्झॅक्टली.
त्यांची जी पहिले जागा आहे ती विकून इकडे घ्यायची त्यांना.
कुठे जाणार आहे
मी आम- वास घे
वास घेऊन.
उचल
हम्म
ये ये.
का नाही?
हम्म
तेच पाण्याच आहे ना?
तेच पण आहे, वेगळाच स्मेल येतोय ओल्या पाण्यामुळे.
हो, ओले पानामुळे मम्मीच्या फ्रीजमध्ये घेऊन जाऊ का आपण?
काय ते पाणच आहे.
कृष्ण तुळस
हे का ग?
हे चिकूच आहे,
चिक्कूच अजून
हे आंब्याचं आहे.
हे आंब्याचं आहे.
हे सगळे आंब्याचे. ए रसिका, हे शेवगा आहे.
हे
हो, हे सगळे शेवगा आहे मध्ये मध्ये. याचे पानं खूप हेल्दी असतात.
हा हा
याची पावडर नाही का मिळते का ती?
चा मोरिंगा
हा, मोरिंग मोरिंगा
मोरिंगा.
मोरिंगा मोरिंगा.
पावडर. याची भाजी करतात या पाण्या पानांची. सध्या खूप युट्यूबला येते.
हो
दमली का ग?
खेळतीये मन्या
त्याने लोटांगणच घातलं. मन्या, ए मन्या,
ए ससा दाखव ना. ससा ससा आहे ना
उतू तू तू
कझिन बघ.
बाबा, ससा आहे ना.
हे का आला का?
भाऊ मामा
हा
मामा.
मामा बघ
अरे कुत्रा बघ.
आत्याचा नवरा ग तुझ्या.
मामा बघ.
मामा, त्याचा नवरा आणि आत्या.
ते बघा, ते बघा. आंटी, आंटी, ते बघा.
हे काय करताय? आ वाफे तयार करताय का?
ओके, म्हणजे त्यांचा ह्याचा म्हणजे करिक्युलमचा भाग आहे तो ग.
मराठीत बोल ना.
त्याला काय म्हणतात?
अं, काय पर्यावरण,
पर्यावरण नाही, ॲग्रिकल्चर.
ॲग्रिकल्चर.
Agriculture, okay.
हा, करिक्युलम म्हणजे अभ्यासातला भाग आहे असं.
अभ्यासातला भाग आहे. खरंच आपल्या पोर पण द्यायला पाहिजे ना असं.
हा ना, सिरियसली.
हे असं या या
अरे पूर्ण टमाट्याची बाग आहे ना ग?
नाही, लालच तोडते ती.
हे तुमचंच आहे का? बापरे.
ते तुम्ही हे पाहिलं ना,
काय?
त्याचा डोंगर होता हा.
ही नदी बघितली का तुम्ही?
हा हा हा
आता लागली ती जी नदी ना, ती जिथं अटॅच होती ना,
बाबांच्या पुलावरून आलो.
हा हा.
ती आमच्या जमिनीलाच होती डायरेक्ट. म्हणजे आमच्या जमिनीच्या बाजूलाच होती.
आता सध्या यांची पण आहे त्या बाजूला.
टाकलं.
हो, तर मग असं चाललं.
हा हा, फुलं बघ किती सुंदर आहेत.
हम्म.
कसले फुलं? हा, घेऊन जाऊ आपण जाताना नाही तर घेतात.
झेंडू.
आणि आता म्हणजे माझ्या वडिलांचे त्यांचे भाऊ.
ही बघा टमाटरची बाग, किती छान वाटतं ना असं डोळ्याने बघायला.
हम्म.
आ
पन्नास पोते झाला ग भात, पन्नास झाला.
काय झालं? झाला ना?
हा, कालच काढलं.
कुठ
मी पप्पांना फोटो दाखवले, ते म्हटले हे असं मिळवा कुठून तरी. काय जंगल होतं मागच्या वर्षी, तोडलेलो की आम्ही इकडून चला
मम्मा, एवढे बघ. एवढे घेतले.
काय?
स्टॉल.
नाही हो, चालेल, मला दे मम्मा.
हा, हो बाळा, हो बाळा.
टमाटे घ्या टमाटे, टमाटे घ्या टमाटे, लाल लाल टमाटे.
टमाटे लाल टमाटे. तर यांचा जरा
तोडायचे का?
जी अवेलेबल असेल ती पिकवत त्यांच्या काढ जाळ्याच्या, मग तिथे लिलाव होतो.
तोड ना, कोण नाही बोललं.
टमाटे घ्या टमाटे. ते गाणं माहिती ना? गाणं काय प्रिन्सू? हे गाणं काय आहे ग ते?
टमाटर बडे टमाटर बडे वाह, टमाटर बड़े मजेदार.
आहा, टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार, एक दिन इसको चींटी ने खाया,
एक दिन इसको चूहे ने खाया, बिल्ली को भी.
बिल्ली को भी मार गिराया. आहा, टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार.
टमाटर बड़े मजेदार, अ, टमाटर बड़े मजेदार. अरे टमाटर वाला गिर गया. ओ बस अभी मत तोड़ो,
तुझ्या पर्स मध्ये जागा असेल तर तू.
बस आता बस.
बस टमाटर वाले बस हो गए अभी. चलो चलो जल्दी चलो.
रोग आला होता, मग माती परीक्षण.
हळूहळू प्रिन्स, पायावर जोर दे. हा जोर दे. हा व्हेरी गुड. हा ये इकडे, पकड बा मला, पकड मामाचा हात पकड.
बर्थडे गर्लचे हाल बघ, टमाटे तोडून सगळे निघून गेले, दिले माझ्या
अरे रे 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 रे, काय त्या बर्थडे गर्लचे हाल केले आज. तुलाच हौस ना आम्हाला इथे आणायची.
आता खायचे ना आता.
अरे चल ये. ए, काय
यांना आहे ना ट्रॅकिंगला घेऊन जावं.
आम्ही कुत्रे आता.
खरंच गरज आहे ट्रॅकिंगची, वाटायला लागली आता.
अं, याला रामशेजला.
मम्मा, बचाला
हा, आता ह्याच्यामध्ये माझ्या नवऱ्याला तुम्ही फोन करू शकता. ट्रेकिंग म्हणजे एकदम आज
मम्मा.
आवडतंय का?
केलेलं आहे.
मग जरा सांग ना आपण जा. ए तिकडे लोक जाऊ इकडे.
आटा.
हा
काही पण हा, काही पण ओव्हर ऍक्टिंग. माझ्या हिल्स असून मी आली बघ.
अगं थांबच्या ड्रेस. टमाटे घ्या टमाटे. थांब तुझा फोटो काढू थांब. अश्विनी टमाटे विक विकायला का गेली? आपण मी मी हेडिंग टाकेल मग.
हा ठीक आहे.
हम्म.
छी.
प्रकारे आम्ही अश्विनीच्या फार्म हाऊसला जाऊन आलो. टमाटे तोडले, वांगे तोडले, खूप मजा केली. आणि ती कुठे गेली?
हॉस्टेल आहे बघ.
हो, दाखवते नाही ना. चला, निघूया आता आपण.
त्या पोरांना पाहिलं का तिथं वाफे बनवायला शिकवत आहे हॉस्टेलच्या पोरांना.
या तू. हा, कश्यपी फोर्ट.
कश्यपी फोर्ट.
तर कसे इकडे धबधबा पण असतो वाटतं पावसाकडे कुठेतरी.
बेस्ट आहे एकदम.
Thank you so much.
Bye.
परत नेक्स्ट टाइम कधी जायचं मग आता?
कधी जायचं म्हणून काका लक्ष
मजा आली ना पण?
मस्त.
पण पाय दुखतात.
पाय दुखतायत ना?
नेक्स्ट वीक मध्ये. अरे, आता सुट्ट्याच आहे ना तुम्हाला दोन तीन दिवस.
Bye.
चला.
त्याला ऑलमोस्ट झोप आली आता.
Thank you so much.
Bye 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 Manu, bye कर.
हे मांगी, बाय.
बाय.
मजा आली पण आज.
झाली, दिवस संपला.
संपला.
तिचं तोंड बघ. चला, सुट्टीचा दिवस संपला. अचानक भयानक झालेला प्लॅन छान झाला.
Coming, bye.
Bye.